महाराष्ट्राच्या या शहरात बेटावर वसलेलं आहे प्रभू श्री रामाचं मंदिर. नमस्कार, मी सोहम तुम्हाला घेऊन आलो आहे पुण्यातल्या लोणी काळभोर गावात, जिथं जायसाठी आम्हाला वाघोलीवरून जवळपास अर्धा तास लागला. माझ्यासोबत आहे ते प्रण्या उर्फ प्रवीण वायबसे. एकेकाळी लव्ह स्टोरीने कबीर सिंग असलेला पोरगा आता पुणे एक्सप्लोअर करायला लागला आहे. त्यांना आत्ताच घेतलेला गोप्रो हिरो इलेव्हन मोटो ब्लॉगिंग करत आम्ही आभाळाच्या वातावरणात वडापाव खाऊन आम्ही पोहोचतो ते तीस किलोमीटर असलेल्या रामदरा मंदिराच्या परिसरात. तिन्ही बाजूनं पाणी आणि टेकड्यानं घेरलेलं हे मंदिर जसं काही बेटावर वसलेलं आहे असं आपल्याला वाटते. बाराशेच्या शतकात बांधलेलं लोणीजवळ असलेलं हे प्राचीन मंदिर उद्ध्वस्त अवस्थेत होतं, म्हणून धुंडीबुवानं स्थानिक लोकांच्या मदतीनं बाराशेचं असलेलं हे मंदिर एकोणीसशे सत्तर मध्ये प्राचीन काळानुसार पुन्हा बांधून ठेवलं आहे. तसं इथं मुख्य मंदिर शिवजीचं आहे, पण प्रभू श्री राम, लक्ष्मण आणि माता सीता याच्या प्राचीन मूर्तीसाठी मंदिर प्रसिद्ध आहे. मंदिरात एक भल्ला मोठा नंदी आहे आणि चारही बाजूला भिंतीवर वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या कोरल्या आहेत, ते तुम्ही माझ्या बाजूला पाहू शकता. तलावानं वेढलेलं हे मंदिर निसर्गरम्य वातावरण, त्रेतायुगातल्या झाडासारखे झाड, बाजूलाच असलेला एक भल्ला मोठा हत्ती आणि जिवंत प्राणी, हे असं सर्व तुमचं मन इथं रमून ठेवते. आमचं इथं दर्शन झालं आणि पाच वाजता मंदिर बंद होणार होतं, पण जायची इच्छा काही होत नव्हती. त्याच्यातच बारीक चिरीक पावसानं तर आमचा मोसम बनवून ठेवला. कदाचित इंस्टाग्रामवर मी पहिलाच क्रिएटर असाल जे तुम्हाला हे मंदिर दाखवून राहिला, तर हे रील सेव्ह करून नक्की ठेवा आणि आपल्या मित्राबरोबर शेअर करून इथला प्लॅन नक्की बनवा. रामकृष्ण हरी.